जिल्हांतर्गत बदली 2025 आज 5 जुलैची महत्वाची बदली अपडेट प्रक्रिया आहे काय, या ठिकाणी आपण पाहूया. दिनांक 28/7/2025 ते 4 जुलै 2025 पर्यंत संवर्ग 1 व संवर्ग 2च्या याद्यावर शिक्षकांनी केलेल्या आक्षेपावर अपील माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सुनावणी करून या कालावधीत केलेले अपील मंजूर व अथवा न मंजूर करण्याची कारवाई 4 जुलैला पूर्ण झालेली आहे. म्हणजे ही 4 जुलै काल तारीख ही संपलेली आहे, आजची 5 जुलै आहे. यानंतर बघा, आजची अपडेट या ठिकाणी आलेली आहे, ती कोणती? संध्याकाळी 6 वाजता 5 जुलै 2025 संध्याकाळी 6 वाजता आलेली ही अपडेट आहे, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. वरील कार्यवाही संपलेली असून दिनांक 5 जुलै 2025 ला संपूर्ण जिल्ह्याच्या संवर्ग 1, संवर्ग 2 बदली अधिकार प्राप्त बदली पात्र शिक्षकांच्या अद्ययावत याद्या पोर्टलवर इंट्रा डिस्ट्रिक्ट मधील लिस्टमध्ये प्रकाशित करण्यात येतील. म्हणजे संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3, संवर्ग 4 या चार प्रकारच्या याद्या दिनांक 5 जुलै ते 6 जुलै 2025 म्हणजे 2 दिवस हे प्रकाशित केल्या जातील. हे संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3, संवर्ग 4च्या याद्या या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येतील. त्यानंतर जिल्हानिहाय रिक्त पदे अपलोड करताना जिल्हा स्तरावर आलेल्या अडचणीमुळे येत्या 3 ते 4 दिवसात रिक्त पदे पोर्टलवर अपलोड करण्यात येतील व लगेच रिक्त पदांची यादी पोर्टलवर प्रकाशित करण्यात येईल. त्यानंतर रिक्त पदांची यादी देखील प्रसिद्ध करण्यात येईल. प्रत्यक्ष बदली प्रक्रियेमध्ये प्राधान्यक्रम भरण्याच्या सुविधेला सुरू होण्याकरता पूर्वतयारीचे वरील 2 टप्पे बाकी आहेत. एक म्हणजे संवर्ग न्याय याद्या प्रसिद्ध करणे, दोन म्हणजे रिक्त पदांच्या याद्या प्रसिद्ध करणे. या 2 टप्पे अजून बाकी आहेत. रिक्त पदांच्या याद्या प्रकाशित झाल्यानंतर दिनांक बघा, रिक्त पदांच्या याद्या देखील प्रसिद्ध होणार आहेत. त्या प्रसिद्ध झाल्यानंतर दिनांक 11 जुलैच्या आसपास संवर्ग 1 ला प्राधान्यक्रम भरण्यासंदर्भात पोर्टलवर वेळापत्रक प्रसिद्ध होईल आणि हे वेळापत्रक देखील आपल्याला पोर्टलवर, ऑनलाईन पोर्टलवर पाहता येईल व लगेच प्राधान्यक्रम भरण्याची संधी पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. ही सुविधा पोर्टलवर सुरू होण्यापूर्वीच आपणास कळवण्यात येईल, माहिती स्तव. आणि हे 11 जुलैला म्हणजे हे 4 दिवस देणार आहे, 11, 12, 13, 14 हे 4 14 जुलैपर्यंत, 11 जुलै ते 14 जुलै असे 4 दिवस संवर्ग 1 साठी फॉर्म भरण्यासाठी सुरू होईल, माहिती असतो. आता ऑनलाईन पोर्टलवर कोणता बदल झालेला आहे या ठिकाणी आपण पाहूया. फेज 3 वर आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, सीओ साहेबांची सुनावणी, केस बंद करणे 28 जून 2025 ते 4 जुलै 2025 म्हणजे काल 4 जुलै हे या ठिकाणी ऍक्शन कंप्लीट झालेले आहे. तर पुढची प्रोसेस अशी असणार आहे बघा, शिक्षण अधिकाऱ्यांनी बदली पात्र, बदली अधिकार पात्र, विशेष संवर्ग भाग 1 व भाग 2 यांच्या याद्या पुन्हा जाहीर करणे, म्हणजे संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3, संवर्ग 4 हे चारही प्रकारच्या याद्या पुन्हा प्रकाशित करणे हे 5 जुलै 2025, म्हणजे आजच्या तारखेपासून ते 6 जुलै 2025, म्हणजे आज आणि उद्या, म्हणजे 2 दिवस ऍक्शन इन प्रोसेसमध्ये आहेत. आणि पुढची प्रोसेस काय असणार आहे या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पोर्टलवर पाहायला जाईल. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.